सगळ्यांना माझ्याकडून लाल कलाम फार बोलता येत नाही माझ्यापेक्षा अतिशय छान बोलणारे आणि सगळ्यांना इन्स्पायर करणारे बरेच ते बोलणारे आहेत पण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मला फक्त माझे दोनच विचार मांडायचे ते म्हणजे की बाई राजकारणात फार काही किंवा असं मला कुठलं काही किंवा काही नव्हतं माझ्या माहेर काही नव्हतं आमच्या म्हणजे नंदी शेख त्यांनी जे आम्हाला शिकवलं त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट सगळ्यात ती म्हणजे आपली इच्छा की आपण आपल्याला त्याला विचारायचं आणि माझ्याबद्दल किंवा माझे मिस्टर म्हणजे निखिलबद्दल आम्ही सगळीकडे असतो सगळ्या कार्यक्रमांमध्ये जातो सगळेजण करायला अनेक आम्हाला सगळे विचारायचे किंवा इलेक्शनच्या रिझल्ट नंतर तेव्हा तरी सगळ्यांनी व्हिडिओ पण केलेले की इकडे गेलो तिकडे गेलो पण बाई जेव्हा सरपंचा उभं राहत होते तेव्हा तुम्ही मला सांगितले की तुला म्हणजे आपण सरपंच बरेचसे तुम्हाला म्हणते सगळ्या गोष्टी होत्या तर त्यामध्ये आम्ही विचारणारा माणसं नाही आम्ही बदलणाऱ्या माणसं नाही आणि इकडे चांगले म्हणजे माझ्यासोबतच असं नाही इकडे बऱ्याचशा जणांना बऱ्याचशा भावना म्हणून टाकण्याला वाटत असेल पण सगळ्यांच्या वतीने एवढंच नक्की सांगते की इकडे जमलेला हा प्रत्येक जण निष्ठा आहे आणि तुमच्या प्रेमासाठी इकडे आलेला आहे आणि आम्ही पण त्यातलेच आहोत आणि आम्ही कदरायला आली तर सगळ्यांना पुन्हा एकदा वार्थलाम आणि धन्यवाद